तर आमचा गोरक्षक बांधव हा सातत्यानं प्रशासनाकडे पाठपुरावा करत असतो की गोवंश हत्या असेल, गोहत्या असेल, ही बंद झाली पाहिजे, कारण सरकारने तसा कायदा देखील अंमलात आणलेला आहे. पण आपण पाहतो की कुठंतरी प्रशासन याच्याकडे फक्त एक आलेला कागद अशा रूपानं पाहत असतं, पण ह्या कुठंतरी हिंदू बांधवांच्या भावना हे प्रशासन लक्षामध्ये घेत नाही, त्याला गांभीर्य देखील येत नाही. आणि वारंवार काल देखील आमचे काही गोरक्षक बांधव हे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये गेले, तिथं अधिकारी वर्गाला भेटले, ते निवेदन दिलं. पण आजच लगेच 24 तास उलटत नाही तोपर्यंत आपण पाहिलं तर ह्या काही या गोरक्षकांची हत्या करणारे, आपलं गोहत्या करणारे जे लोक आहेत हे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आपल्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. आणि जसं प्रशासन सांगतं की आमच्याकडे कुठेही अधिकृत कत्तलखाना नाही, अधिकृत जरी कत्तलखाना नसला तरी आज यांचे एवढे मोठे मोहल्ले झालेले आहेत, या प्रत्येक मोहल्ल्यामध्ये घरामध्ये तुम्हाला सांगतो इथं हे गोहत्या असेल किंवा गोवंश हत्या असेल हे करण्याचं काम सातत्याने राजरोसपणे चालू आहे. आणि रात्रीच्या वेळेला 12-1च्या नंतर इथं ट्रक असतील, आयशर गाड्या असतील, 4-4 टेम्पो असतील किंवा छोट्या रिक्षा असतील, ह्या भरून माल बाहेर पाठवण्याचं काम केलं जातं. म्हणजे रात्री 1:30-2 नंतर सुरू होतं, त्यांनी पहाटेपर्यंत हे सगळं शहराच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात तालुका स्तरावरती सुरू असतं. आणि त्याचं एक उदाहरण आज आपल्याला त्या रूपाने या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळे आज आमची प्रशासनाला मागणी आहे की जसं आत्ताच आपले श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय विक्रमदादा पाचपुते यांनी जे सांगितलं की आता पाऊस येऊ काही येऊ, सगळे जरी निघून गेले तरी आता आम्ही 4-2 जण त्या ठिकाणी बसून राहणार आहेत. आणि जोपर्यंत आजच्या आज ही जर कारवाई तोपर्यंत ते सुरू करणार नाहीत, कारण पोलिसांनी तसा अहवाल हा महानगरपालिका प्रशासनाला दिलेला आहे, हे ताबडतोब म्हणजे मुकुंदनगरचा भाग असेल, मुकुंदनगरमध्ये सुद्धा घरामध्ये तुम्हाला सांगतो की फक्त अतिरेकीच नाही तर आजही तुम्हाला सांगतो की तिथं गोवंश हत्या, गोहत्या ही मुकुंदनगरच्या घराघरांमध्ये अनेक ठिकाणी देखील केली जाते. आणि यामुळं आपल्याला प्रशासनाला आमची मागणी आहे की इथला कुठलाही व्यक्ती आज याच्यामध्ये सगळ्यांची मागणी आहे की हे सगळं आजच्या आजच जमीनदोस्त केलं पाहिजे. आणि हे जे काही कृत्य आज जे केलेले लोक असतील हे त्यांनी आजच्या आज या ठिकाणी त्या आरोपींनासुद्धा अटक करणं गरजेचं आहे. जर ते आम्हाला अटक झालेले पाहायला भेटले नाही तर आम्ही इथून कुठलाही व्यक्ती आम्ही जाणार नाही. त्यामुळे पोलिसांनी त्याचा शोध हा घेतला पाहिजे. पोलीस आपण पाहतो की पोलीस प्रशासन.